नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. नेहमी नेहमी आपल्याला साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो आणि मग आपल्याला वेगळं काहीतरी हवं असतं, त्याच्यासाठी आजची आपली ही रेसिपी आहे. तर इथे मी एक वाटी अशी भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटीपेक्षा म्हणजेच पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हा कमी प्रमाणातच घ्यायचा, म्हणजे ही रेसिपी आपली एकदम व्यवस्थित बनवून तयार होते. तुम्ही पाव वाटीपेक्षा थोडासा कमी घेतला तरीही चालेल. आता याला आपल्याला एकदम बारीक म्हणजे रवाळ टेक्स्चर येईल असं वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी इथे मी मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे छान वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं वाटून घेतल्यानंतर मी दाखवते. वाटून घेण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही साबुदाणा आणि भगर कॉटनच्या कपड्याने स्वच्छ अशी आपल्याला पुसून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून काही घाण असेल तर ती निघून जाईल. थोडासा कपडा ओलसर असायला हवा आणि त्या पद्धतीने त्याला पुसून घ्यायचं आणि सुकायला ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता साबुदाणा आणि भगर आपली छान वाटून झालेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता दही घालून घ्यायचं आहे आणि दह्याचं प्रमाण म्हटलं तर इथे अर्धी वाटी असं मी दही घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून याचं छान आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर साधारण एक वाटी मी याच्यामध्ये पाणी घातलं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर दही घातल्यामुळे काय होतं, हे बॅटर पटकन फर्मेंट होतं आणि चवीलासुद्धा आपला पदार्थ एकदम छान असा बनवून तयार होतो. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी याला छान झाकून ठेवायचं आहे. आता हे आपलं बॅटर छान भिजेपर्यंत आपल्याला याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घ्यायची आहे. तर मंडळी, आपण इथे साबुदाणा आणि भगर याच्यापासून आप्पे बनवणार आहोत. एकदम झटपट हे बनवून तयार होतात आणि नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी खाण्यापेक्षा वेगळं काहीतरी आपल्याला पण ते छान लागतं. सोबत इथे मी ओल्या नारळाची चटणी बनवणार आहे, त्यामुळे हे आप्पे आणि त्याची चटणी याचं कॉम्बिनेशन एकदम भन्नाट असं लागतं. आता हे बॅटर मी 20 मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहे आणि इथे मी चटणी बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी परत मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये ओलं खोबरं त्याची साल काढून टाकून घेतलेलं आहे. नंतर इथे परत मी अर्धी वाटी असं दही घेतलं, ते पण याच्यामध्ये घालून घेते आणि अगदी थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर इथे मी 2 हिरवी मिरची घेतलेली आहेत, त्याचे देठे काढून घ्यायची आणि तुकडे करून याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तरी ते तुम्ही उपवासाला जे वापरता ते तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता. नंतर मी ते काही शेंगदाणे घेतले आहेत, ते पण याच्यामध्ये घालून घेतले आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच इथे 1 चमचाभर साखर पण घालून घ्यायची आहे.
आणि याला व्यवस्थित छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर ही उपवासाची चटणी ओलं नारळ घातल्यामुळे ना खूप छान अशी लागते, चवीला एकदम भन्नाट अशी लागते. आप्पे आणि चटणी याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा बनवून पहा. आता आपली चटणी बनवून होते तोपर्यंत इकडं हे मिश्रण पण छान बनवून तयार झालेलं आहे, परंतु हे थोडंसं घट्ट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम छान अशी बनवून घ्यायची आहे. आप्पे बनवण्यासाठी मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला मिश्रण लागेल, म्हणजे जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि याला व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपले हे मिश्रण छान बनवून तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडासा चिमूटभर खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपले आप्पे एकदम जाळीदार छान बनवून तयार होतात. तर इथे साबुदाणा घातल्यामुळे आप्पे वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे बनवून तयार होतात, त्यामुळे याच्यामध्ये साबुदाणा पण घालायचा आहे, परंतु त्याचे प्रमाण एकदम कमी ठेवायचे. तर अशा पद्धतीने आपलं इथे खायचा सोडा पण घालून झाला आणि बॅटरची कन्सिस्टन्सी म्हणाल तर अशा पद्धतीने ठेवायची आहे. तर आता आपण आप्पे बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी आप्पे पात्र ठेवलं, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून याच्यामध्ये बॅटर सोडून घ्यायचं आहे. आणि इथं गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लोच ठेवायची आहे. काय होतं, आपले जे तांदूळ आणि डाळीचे आप्पे असतात ना ते पटकन निघतात, परंतु हे आप्पे आप्पे पत्रातून निघण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे एकदम सावकाश हे आपल्याला करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि आपल्याला याला छान वाफवून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे वाफवण्याच्या अगोदरच आपल्याला हे थोडेसे सैलसर करून घ्यायचे. तर इथे सर्व बॅटर आपले सोडून झालेले आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून याला छान वाफवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता एक साईड आपली छान अशी झाली की त्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. थोडंसं निघताना वेळ लागतो, परंतु इथे तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल आणि सावकाश याला काढून घ्यायचं आहे. साईडनी थोडं थोडं आणखीन तेल सोडून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित छान निघतील. आणि एक साईड छान आपली भाजलेली आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला याला छान भाजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं सर्व आप्पे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नेहमी उपवास असतो आणि उपवासाच्या वेळी असं काहीतरी वेगळी रेसिपी खायला भेटली ना तर आपल्याला पण ते पोट भरल्यासारखं वाटतं. तुम्ही पाहू शकता इथे सर्व आप्पे आपले छान पलटून झालेले आहेत आणि एक साईड आपली भाजून झालेली आहे, दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायची आहे. तर हे पलटून घेत असताना इथे मी गॅस बंद केला होता, परत गॅस ऑन केला आणि नंतर झाकण ठेवून 2 मिनिटं दुसऱ्या साईडने पण याला छान वाफवून घेतलेले आहे. आता एका डिशमध्ये याला सर्व करायला घेऊयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त ही ओल्या नारळाची चटणी आणि आप्पे दिसायला काय हे सुंदर दिसत आहेत आणि खायलासुद्धा तेवढे चविष्ट लागतात. आता मी तुम्हाला इथे एक दाखवते. मस्त असे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहेत. त्याला जाळी पण छान आलेली आहे, छान मधून पण ते सॉफ्ट असे झालेले आहेत, वरतून कुरकुरीत असे बनवून तयार होतात आणि चटणीसोबत तर याचं कॉम्बिनेशन एकदम भन्नाट असं लागतं. तर मंडळी, आपली आजची ते उपवासाची रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा आप्पे एकदा बनवून पहा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.